नमस्कार मंडळी, आज चलो आपण आपल्या कामावर. काम म्हणजे आपलंच mistri kam. Column भरायचे आहेत, पेट्या पुट्या ठोकल्या आहेत, तो काय दाखवला नाही तुम्हाला. चला कामाच्यावर आलो आलोच आहोत, दाखवतो मग तुम्हाला समोर. गावामध्ये आहे, मित्राच्या घरी आहे, फिरोजच्या घरचं काम आहे. चला हा बा, दिसते का नाही दिसत तुम्हाला? तर ठोकून आहेत, पहिले भरायचे आहेत. तो काँक्रीटच्या पीठ काय मारून ठेवलं नाही ते ना, वाट पाहा लागन त्याची येतपर्यंत. पहा पेट्या वगैरे ठोकून ठेवल्या आहेत. आणि इकडे समोर जिना वगैरे बनवायचे आहे. गड्डे गड्डे की झाले आहेत, तीन गड्डे खणले आहेत चार चार फुटाचे. ह्या एक गड्डा आहे, ह्या एक गड्डा आहे आणि तो एक गड्डा आहे. समोरचं काम राहिलं पोर्च वगैरे आणि जिना जिना राहिला ठोकाचा, तो ठोकून घेऊन पहिले कॉलम भरून टाकून कॉलम भरायचे. तर चला त्याच्या घरी जाऊन पाहून कसं काय आहे तर आवाज मारून घेऊन द्यायला. हो, तो तो बाहेरच दिसू राहिला बसून आहे वाटतं, बाहेर बसून गाडी बसून जेवण झालं का त्याच्या. चल रे भावा, ओय मोबाईलमध्ये पाहू राहिला का पाहू राहिला आता का गेम खेळत आहे पबजी? तर ह्या झोपड्यात राहते रे मा मित्र फिरोज. अतुलची आंघोळ झाली आता. कोण आहे रे बापू हे पोरका कोण आहे या?
झोपड्यात राहते.
हां
एक दोन महिन्यापादी महिला.
मित्रांनो, ह्यावे फिरोज आता झोपड्यात राहते, मग एक दोन महिन्यात महिलामध्ये जाईन तो. दिसू राहिला का? पाहणार इकडं, पाहणार रे लेकरा. ओय
इकडं पाय, डोळ्यावर हात ना डबा पाय ना.
पहा मित्रांनो, अशी मेहनत करावं लागते तेव्हा महिलात राहायला भेटते. ह्या फिरोज चालला बॅग घेऊन, मेहनत केल्यावरच महिलात जाईन तो, नाही तर काय शक्य नाही त्याच्या. चला बॅग घेऊन चालला फिरोज. गद्यावानी मेहनत केली म्हणजे तेव्हा महिला तर राहायला भेटते मित्रांनो. स्वतःच घरचं काम करताय तो. तर मित्रांनो आता फिरोज रेती मोजत आहे. रेती मोजून झाल्यावर गिट्टी टाकन. एका बोरीसाठी बारा गमिले घ्यायला लागते आणि गिट्टी दहा गमिले, तो एका बोरीचा माल बनते आपला काँक्रीट. रेती मोजल्यावर गिट्टी टाकन मग तो. चला ऊन तर एवढे तपू राहिले, काम करायची इच्छा नाही राहिले, काम करायची फाटू राहिले. काही मग काम करावं का नाही करावं, करावं का नाही करावं असं वाटत आहे. करावं लागेल मजबुरीनं, काम करून तर आपण पोटभर खाऊ, नाही मग घरच्या लोकांना लपा देते.
चला सावलीत बसतो थोडासा. मित्रांनो, काय पाणी भरून नाही ठेवलं ड्राममध्ये आणि ड्राम खालीच ठेवला. नळ आहे का नाही आता माहीत नाही आता. तर मित्रांनो, आता अतुल काँक्रीट पलटवत आहे. cement वगैरे टाकलं, सिमेंटच्या गडे जायला साला दोन हप्ते काही आलो नाही. मागात आली ती माहिती की बहीण माझ्या दोन हप्ते काही आलं नाही. मस्त घुमलो इकडे तिकडं. मग मग त्या गरिबाच्या घरचं cement बिमेंट गडे होऊन गेले.
काही नवरात्र काही पोरा
मग किती एक बुऱ्या गडे झाले ते आता फोडू फोडू टाकला तर वापरात लागन ते cement. का करता आता,
करावंच लागेल पुराच्या.
काही ना काय करायला लागन आडवं उभं. तर मित्रांनो, काँक्रीट बनलं आहे आपण. आता चला आपण शिडीवरून वर जाऊन तर एक अतुल आणि फिरोज काँक्रीट आणि एक जण शिडीवर राहील. मस्त थंडी ना लाकडामध्ये येऊन बसते. करून घे बंद.